शाळेत एका रांगेत एका पाठोपाठ एक बेंचवर बसलेले विद्यार्थी आणि समोर शिकवणारे शिक्षक हे चित्र सर्वच शाळांमध्ये असतं. मात्र कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं हे चित्र बदललेलं आहे. पाठीमागे बसणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनात नकारात्मकता वाढू नये, यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा या हेतूनं जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये बैठक व्यवस्था बदलली आहे. अशा प्रकारचा उपक्रम राबवणारा कोल्हापूर हा राज्यातला पहिला जिल्हा ठरला आहे.
पुढच्या बाकावर बसणारे विद्यार्थी हुशार असतात असा समज सर्वांचाच आहे. अनेकदा उंचीमुळे काही विद्यार्थ्यांना पाठी बसावं लागतं, त्यामुळे कळत नकळत शिक्षकांचंही पुढे बसणाऱ्या विद्यार्थ्यांकडेच अधिक लक्ष असतं, त्यामुळे बॅक बेंचर्सकडे दुर्लक्ष होतं. त्यातले काही विद्यार्थी मस्तीखोर असतात, पण काहींना पाठी बसल्यामुळे अनेकदा शिक्षक काय सांगतायत, काय शिकवतायत त्यावर नीट लक्ष देता येत नाही आणि त्यामुळे अशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये नेहमीच एक वेगळी भावना असते. हीच भावना दूर व्हावी यासाठी केरळच्या धर्तीवर कोल्हापूर जिल्हा परिषदेनं यू आकाराची बैठक व्यवस्था सुरू केली आहे. याची प्रत्यक्षात अंमलबजावणी सुद्धा झाली आहे. कोल्हापूर शहरालगत असणाऱ्या रत्नाप्पाण्णा कुंभार आर के नगर शाळेमध्ये विद्यार्थी गोलाकार रचनेत बसतायत, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना शिक्षकांनी शिकवलेलं समजतंय आणि शिक्षकांनाही सर्वांकडे लक्ष देता येतंय. शाळेच्या या उपक्रमाचं शिक्षकांनी कौतुक केलंय. इतकंच नव्हे तर वर्गात पुढे आणि पाठी बसणाऱ्या विद्यार्थ्यांनाही ही संकल्पना अधिकच भावली आहे.
आपल्या जिल्हा परिषदेनं हा जो नो बॅ Back Bencher हा जो उपक्रम घेतलेला आहे, त्यामुळं काय झालेलं आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला आता समोरच बसावं लागतं. Back Bencher हा बॅक बेंचरच असतो, तो मागं जाऊन बसण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता त्याच्यामधलं हे जे न्यूनगंड आहे हे हाणून पाडण्यासाठी शासनाने हा उपक्रम हाती घेतलेला आहे. त्यांनी जरी मनात आणून ठरवलं की मी बा मागच बसणार, पण तो आता बसू शकत नाही, कारण काय त्याला पुढच्या त्या आपल्या वर्गाची रचनाच अशी करण्यात आलेली आहे की त्याला फ्रंटच्या बेंचवरच येऊन बसावं लागतं.
ते सगळं समान बसतात आता.
हां.
समान बसून आता काय भांडणं होत नाहीत आणि आता खूप छान आनंद वाटतो आम्हाला शिकायला.
हां. हां. अ, पूर्वी कशी रचना होती? ती चांगली होती का चांगली नव्हती?
चांगली होती पण भांडायची जास्त मुलं आणि पुढं बसायला भांडायची जास्त, असं म्हणून असं बसवलं आता.
हां.
आणि आधी मी जेव्हा यायचो की नाही शाळेला तेव्हा मी मागच बसायचो आणि सर मला प्रश्न विचारायची प प्रश्न विचारा असं वाटायचं, पण दिसायचे सर सांगायचे ते कळत नव्हतं आणि मुलांमुळं दिसत नव्हतं.
हां. हां. हं. हां. हां. हां.
केरळच्या मल्याळम भाषेतल्या चित्रपटामध्ये प्राथमिक शाळेतले विद्यार्थी यू पद्धतीत बसलेले दाखवले होते. त्यानुसार केरळनं Back Bencher संकल्पना दूर करून यू आकाराची बैठक व्यवस्था शैक्षणिक क्षेत्रामध्ये अंमलात आणली. त्याचंच अनुकरण कोल्हापूर जिल्हा परिषदेचे सीईओ एस कार्तिकेयन यांनी केले.
आमची एक पद्धत आहे की जे कोणी फ्रंटमध्ये बसतात ते खुर्ची सोडत नाही आहे. <laughs> त्यामुळे काय करतात ते बॅक बेंचर्सच्या लोकांचं ते संधीच भेटत नाही फ्रंट बेंच यायला आणि कॉन्फिडन्स पण त्यांना काय कायमस्वरूपी भेटत नाही. त्यामुळे आम्ही त्या केरलाच्या गव्हर्नमेंटचा हा विषय बघून आणि चित्रपट बघून आम्हा आम्ही असा निर्णय घेतला आहे की कोल्हापूरमध्ये त्या वर्गखोली त्या शाळामध्ये पॉसिबल आहेत, जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के वर्गखोलीमध्ये हे पॉसिबल होते. त्यामुळे आम्ही असा निर्णय घेतला की सगळं वर्गखोली पंच्याऐंशी टक्के वर्गखोलीमध्ये आम्ही असं ओव्हल शेप अरेंजमेंट आम्ही केलेली आहेत. आणि ओव्हल शेप अरेंजमेंट करताना आम्हाला अशा पण लक्षात आलं की खूप कंजस्टेड पण नको आहे व्हायला, त्यामुळे पाठीमागे आणि दोन्ही बेंचच्या मध्ये पण स्पेस ठेवलं जेणेकरून जेणेकरून मुवमेंट चांगल्या पद्धतीने होईल.
मध्ये शिक्षक आणि बाजूने गोलाकार बसलेले विद्यार्थी अशा बैठक व्यवस्थेमुळे शिक्षकांच्या शिकवण्याकडे वर्गातल्या प्रत्येक विद्यार्थ्याचं लक्ष जातंय. सर्वच विद्यार्थ्यांना समान वागणूक मिळते. शैक्षणिक क्षेत्रामध्ये नवनवे बदल अपेक्षित आहे. हाच बदल स्वीकारून कोल्हापूर जिल्हा परिषदेनं पुढे पाऊल टाकलंय. ही नवी पाऊलवाट सर्वच विद्यार्थ्यांना त्यांचं ध्येय गाठायला नक्कीच लाभदायक ठरेल. प्रताप नाईक, झी चोवीस तास, Kolhapur.